नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी ज्वारीच्या पिठाचे खुसखुशीत कुरकुरीत पापड बनवणार आहेत. हे पापड तोंडाला चव आणणारे असणार आहेत बघा. आणि आपण जे भाकरीसाठी पीठ दळून आणतो त्याच पिठाचे आपण हे पापड बनवणार आहोत. यासाठी कुठलीही जास्तीची मेहनत घ्यायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता आपण हे जे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, जे मी भाकरीसाठी दळून आणलेलं आहे, त्या एका एका वाटीने आपण मोजून घेणार आहोत. तर मी इथे एक वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि पीठ चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेतल्यामुळे काय होते, ह्यामधला जे कोंडा वगैरे असेल तो आपल्याला बाहेर काढता येतो आणि पापड छान एकसारखे स्मूथ असे येतात. तर हे पापड म्हणजे खूप छान लागतात आणि कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. पुढे मी दाखवणारच आहे साहित्य तुम्हाला. तर बघा, आपण हे पीठ चाळून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. याच वाटीने आपण माप घेणार आहोत. तर अर्धा वाटी गव्हाचं पीठ हे सुद्धा चाळून घेतलेलं आहे. आता हे याच्यात पाणी टाकून आपण छान याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर पाणीसुद्धा वाटीने मोजून घेतलं तर फार चांगलं, कारण आपल्याला कसं इथे उकळायला किती पाणी टाकायचं त्याचा अंदाज येईल. तर आपण वाटीनेच पाणी मोजून घेणार आहोत आणि याच्या गुठळ्या न होऊ देता आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडं थोडं करून पाणी टाकत राहायचं आणि पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट तयार केली आहे आपण. ही पेस्ट बनवण्यासाठी मला दोन वाट्या पाणी लागलं आहे याच वाटीने. आता आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने ही पेस्ट बनवलेली आहे. खूप पातळ नाही किंवा खूप घट्टसुद्धा नाही. यामधल्या फक्त आपल्याला गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करायची. इकडे पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी आधीच टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये अजून पाणी टाकणार आहोत, म्हणजे छान अशी उकळी येण्यासाठी पाणी आपण टाकणार आहोत.
या वाटीने सहा वाटी पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यापेक्षा एक अर्धा वाटी थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, कारण आपल्याला जर वाटलं नंतर कमी पडत आहे पाणी तर मग आपण हेच गरम पाणी जे काढून ठेवतो तेच वापरू शकतो. तर आता इथे मी सहा ते साडेसहा वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याला छान अशी उकळी काढायची खळखळून आणि नंतर आपण बघणार आहोत. पाण्याला छान खळखळून उकळी आली आहे. आपण यामधलं पाणी काढून ठेवणार आहोत, म्हणजे नंतर आपल्याला हेच पाणी टाकायला कामी येईल. बघा, पातळ ही पेस्टसुद्धा तयार झाली आहे. आता या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. पांढरे तीळ टाकायचे आहेत, एक मोठा चम्मच एवढे पांढरे तीळ टाकायचे. अर्धा चम्मच पापड खार टाकायचा. आता ही पेस्ट जी बनवलेली आहे आपण पिठाची ती यामध्ये हळूहळू अशी टाकून छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तीस ते पस्तीस मिनिटासाठी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता एका हाताने तुम्ही पाहू शकता असं हे चम्मचच्या सहाय्याने फिरवायचं आणि एका हाताने ही पेस्ट टाकायची आहे या पाण्यामध्ये, म्हणजे याच्या कसा गुठळ्या होणार नाहीत. आता यात थोडंसं पाणी टाकून घेते, पीठ लागलेलं आहे याला म्हणून, आणि गरम पाणी टाकलेलं आहे मी या भांड्यामध्ये. ते छान सर्व असं ढवळून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला फुल गॅसवर हे शिजवायचं दहा ते बारा मिनिटासाठी आणि नंतर मध्यम आचेवरती आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
तीस ते पस्तीस मिनिटासाठी, चार पाच मिनिटं कमी जास्त लागू शकतात, पण हे पीठ छान शिजवून घेतल्याच्या नंतरच पापड्या टाकायच्या आहे. अजिबात इथे घाई गडबड करायची नाही. जास्त शिजलं तरी चालेल पण कमी शिजवायचं नाही, म्हणजे कच्चं राहता कामा नये. तर हे लक्षात घ्या, पीठ छानच शिजवून घ्यायचं आणि याच्यानंतर आपण पापड्या टाकणार आहोत. अगदी झटपट सोपी पद्धत आहे ही. आता हे सारखं दोन तीन मिनिटासाठी ढवळत राहायचं आणि नंतर मग मधून मधून याला असं तळापासून ढवळायचं आहे, नाहीतर मग तळाला हे पीठ चिटकतं आणि पीठ चांगलं शिजलं जात नाही. तर पीठ शिजवता वेळेस शक्यतोवर जाड बुडाचं पातेलं पातेलं किंवा कढई काय जे भांडं घेसाल ते घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चिकटणार नाही, पीठ छान सर्व बाजूने व्यवस्थित शिजेल. आता मी इथे वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही कपाचं किंवा ग्लासचं किंवा मग जास्त प्रमाणात करत असाल तर एखादं मोठं भांडंसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता मापासाठी. आणि त्याच भांड्यानं पीठ आणि पाणी मोजून घ्यायचं, म्हणजे आपला अंदाज चुकत नाही, व्यवस्थित पापड्या येतात, खूप छान लागतात. पेशंट लोकांना सुद्धा ह्या खाता येतात. अशा ह्या खमंग आणि कुरकुरीत होतात, तोंडाला चव येईल अशा ह्या पापड्या तयार होतात. तर बघा जसं जसं हे शिजत आहे तसं तसं घट्ट होत जाते. आता हे आपण छान शिजवून घेऊ आणि मधून मधून असं ढवळून सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून हे तळाला चिकटणार नाही असं. आता याला बबल्स येत आहेत, तुम्ही हवं तर ह्यावर झाकण ठेवून शिजवू शकता किंवा मग असं शिजवलं तरीच चालते. आता हे पीठ मी शिजवून घेते आणि नंतर आपण बघणार आहोत. पीठ छान शिजलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं चकाकी आली आहे या पिठावरती आणि घट्टसुद्धा झालेला आहे बऱ्यापैकी. मी इथे तीस ते पस्तीस मिनिटं हे पीठ शिजवून घेतलं आहे बघा. आता आपण ह्या पळीच्या ज्या मागच्या साईड साईडने बघणार आहोत, तर बघा एक असा हा थर तयार झालेला आहे, याचा अर्थ आपलं पीठ शिजून तयार झालं आहे. यामध्ये मी मीठ आणि पापड खारच टाकलेलं आहे, तुम्ही हवं तर लाल मिरची टाकू शकता, त्याने पण खूप छान लागतील, नक्की टाकून बघा. मला फक्त मिठाच्याच आवडतात म्हणून मग मी मीठच टाकलेलं आहे. आता इथे गॅस आपण बंद करणार आहोत आणि हे थोडंसं कोमट करून घेणार आहोत आणि नंतर गच्चीवर जाऊन आपण कापडावरती ह्याचे पापड टाकणार आहोत, कारण आपण कापडावर टाकणार आहोत प्लास्टिकच्या. गरम गरम नको टाकायला, म्हणून थोडंसं थंड करून घ्यायचं आणि नंतरच हे पापड टाकायचे आहेत. आता ह्याला मी चांगलं कोमट होईपर्यंत ठेवून देते साईडला, नंतर आपण गच्चीवर जाऊन याचे पापड टाकूया. आपण हे कापड तेल पाण्याच्या हाताने पुसून घेऊ. त्या पाण्यामध्ये एक चम्मच तेल टाकायचं आणि असं पुसून घ्यायचं आहे. पापडे चिकटत नाहीत याला. आता हे बॅटरसुद्धा घट्ट झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. आपण याच्या पापड्या टाकून घेऊ. तर हे पहा, आपल्या ह्या पापड्या टाकून तयार झाल्या आहेत. आता ह्या दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि नंतर मग तळून खायच्या किंवा भाजूनसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. नक्की करून बघा. आवडल्या तर लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, तीन दिवस मी ह्या पापड्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहे ज्वारीच्या आणि त्या आता छान अशा तळण्यासाठी तयार झाल्या आहेत. आपण एक तळून बघूया. तेल गरम करून घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आहे आणि पापड्या ह्या तळायच्या आहेत. खूप छान लागतात खाण्यासाठी आणि तोंडाला चव येईल अशा ह्या पापड्या तयार झाल्या आहेत. आपण ह्या वर्षभर जेव्हा वाटेल तेव्हा तळून खाऊ शकतो. बघा, नक्की करून बघा अशा ज्वारीच्या पिठाच्या पापड्या.